काय महाराज याला तोंड सुटल्याने पटापटा काय बोलत येईल ह्याचा पता नाही. एक सांगू का, आता हे असे बोलत येतं ते सांगूच नका. मध्ये लॉकडाऊन पडलं होतं ना, लॉकडाऊन इकडं होतं का नाही? होतं ना. लॉकडाऊनच्या काळामध्ये महाराज कुठं आम्हाला कार्यक्रम नको, काही नको, लोकच घराच्या बाहेर निघायचं नाही, आम्हाला कोण बोलेल सप्त्याला. मग ती आपली वारकरी शिक्षण संस्था आहे, संस्थेच्या बाहेर मी असं उगा खुर्चीवर मोबाईल बघत बसलो होतो खुर्चीवर. आमची घरची तिथं झाडून घेऊ लागली. 6 महिने झालं कुठं जाणं नाही, येणं नाही, काही नाही. झाडून घेता घेता ते कदरून गेलेली होती. तितक्यामध्ये तिथं आलं कुत्रं, कुत्र्यावर घालून म्हणून आली, हाड हाड मेल्या हाड, 6 महिने झालं इथंच भवालास, हाड. त्या दिवसपासून पटका घेऊन बाहेर पडलाव. हो कवा काय. आता एक सांगू का, हे देवाने हेला दिलं नाही, काय दिलं नाही, घाटी. हा देवानं चांगला अनुभव दिसायला रे बाबा. हा चोपदार तुम्ही कदरून गेलेले दिसाला, तुम्ही माझ्या संग चला आता. <laughs> ऐका, चोपदार कुठले आहेत? गावातलेच आहेत का बाहेरगावचे? मग काय नाही बोलला तरी घोर नाही. उगा माया कीर्तनात बोलतात, उद्यापासून भाकर बंद व्हायची. हे महाराज काय बोलतील कवा. बालाजी मंदिर आहे, त्या बालाजी मंदिराला दर शुक्रवारी कीर्तन असते. मला कीर्तनाला बोलिलं, मी गेलो. म्हणजे महाराज या, गेलो, कीर्तन केलं असं विनोदी स्वभावामधून. लोक म्हणले बस महाराज लई कीर्तन पटलं. म्हणलं मग पुढच्या शुक्रवारी तुमचंच. म्हणलं चालतंय, आपल्याला काय पैसे दिल्यावर रोज करतो. हां दुसऱ्या शुक्रवारी गेलो, पुन्हा पटलं. म्हणले महाराज बस. म्हणलं मग पुढच्या शुक्रवारी तुमचंच. म्हणलं चालतंय. पण काही बाया आल्या जवळ माया, मला म्हणल्या महाराज पुढच्या शुक्रवारी येताना महाराजींना घेऊन या की. म्हणल्या कोणाला? महाराजाची. कळतं की महाराजींना आता? हा बरोबर. काय मग हे न पुण्य केलं की बघा, नवऱ्याच्या सगळ्या आपोआप पदव्या ह्याला. नवरा सरपंच असला की ह्या सरपंच, बरोबर की? नवरा मास्तर असला की ह्या, नवरा डॉक्टर असला की ह्या. हा मला सांगा, महाराजाची बायको, गायकाची बायको, मुर्दुंग्याची बायको, मग बोला की मुर्दुंगीन. हा सरपंचाची बायको, आमदाराची बायको, पिदाड्याची बायको. हे म्हणायचे नाहीत, पिदाडीन म्हणायचे नाहीत तिला, बरोबर का? कसं बघा की. बर, मला एका दिवशी सहज बसल्या जागी प्रश्न पडला, नवऱ्याच्या सगळ्या पदव्या बायकोला येतात, बायकोची एखादी काय येत नसेल म्हणालो मी. समजा एखाद्याची बायको दवाखान्यामध्ये ते हाताखाली नर्स असते बघा, कळते का तुम्हाला? हा एखाद्याची बायको दवाखान्यामध्ये नर्स आहे, तिच्या नवऱ्याला नरसाळ्या म्हणायला काय हरकत आहे?
होय, नरश्या म्हणा किंवा नरसाव्या म्हणा, काही म्हणा, बरोबर का नाही? मग त्याची बायको नरस आहे की. ते याचं नाही, बायकोचं नवऱ्याला याचं नाही, नवऱ्याचं बायकोला सगळं येणार. हा, सहज बाया म्हणल्या, माय महाराज तुमच्या महाराजींना घेऊन या. मी म्हणलं ठीक आहे. पुढच्या शुक्रवारी जाताना ह्या सगळ्याला संचाला म्हणलं तुम्हाला सुट्टी, तुम्ही कोणीच याचं हमदो. निघालो दोघ जण मस्त महाराज कीर्तनाच्या ठिकाणी गेलोत. ह्या कीर्तन सुरू झालं, सगळ्या बाया भोवताल बसल्यात आणि तिला काय केलंय, मधी बसली. आता ती महाराजीन की गंज तिला हरिपाठाचा पहिला अभंग पाठ नाही, पण महाराजीन हो असं भोवताल बसिलंय. असं कीर्तन चालू. मग आता कीर्तन झालं, लोक दर्शन घेऊन आले माणसं. आधी माणसं दर्शन घेऊन पुन्हा बाया दर्शनाला येणार होत्या. खरं सांगू का, तिथल्या बाया कीर्तन झालं की मला 50-50 100-100 रुपये देऊन पाया पडत होत्या. इथल्या पडत्यात का नाही? पडणार, पाया पडतात पण दक्षिणा देणार का? आजपासून द्यायला सुरू करा. बाया म्हणतील माय महाराज आम्ही पैसे आणले नाहीत किंवा माय मी मनी बी घेतो. आणि बाबा परवा दिवशी तडतड एक बाई आली आणि माझ्या हातात 5 मनी टेकले, काळे झर. मी बी तसेच खिशात घातले आणि घरला घेऊन गेलो. हा पोते होणार का? ते महाराज ते तिकड बघा, येईन 100-100 50-50 देऊन पाया पडल्या की तुमचे 2-2 हजार चालू राहणार, लग्गे हप्ता पडणार. नाहीतर बघा कोणाकोणाला चालू राहू वाटायला ते ना बघा. आता तुम्हाला 2च आहेत की इकडं, आमच्या इकडे 1.5 आहेत, तुम्हाला 2 आहेत, बरोबर का नाही? हां, आणखी त्याचे 2.5 होतील, थोडं वाढवा तुम्ही. <laughs> लक्ष द्या. ते असे सगळ्या बाया तिथं त्याला बोलत बसल्यात आणि माणसं दर्शन घ्यालेत. मग बाया त्याला 2-3 काय म्हणल्या, माय महाराजीन बाई काय तुमचं नशीब चांगलं माय, काय तुम्हाला नवरा देव माणूस भेटलाय, काय कीर्तन करीत, काय बोलत, बस. आता तिनं उगं हो म्हणाव की, हो म्हणल्यावर जाग्याविषयी मिटत होता की. तिनं म्हणली ई त्याचं तुम्हाला काय माहित आहे, माईच हो एक सुद्धा बाई पाया पडायला नाही बघा. एक आली मया पायाला आली, चटकन चिमटा घेतली, म्हणली बाहेरच ज्ञानाच्या गोष्टी सांगायला, घरी पुरा अंधारच. हे असं चाल म्हणजे हे कवा काय बोलतील सांगता येत नाही. लक्ष द्या.